नमस्कार. zee marathi वाहिनीवरील पारू ही मालिका एका उत्कंठवर्धक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत नेहमीच रंजक वळण येत असतात. याशिवाय गेल्या काही महिन्यांपासून या मालिकेचा टी आर पीसुद्धा चांगला आहे. अशातच या मालिकेतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. या मालिकेत काम करणाऱ्या एका महत्त्वपूर्ण पात्राचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो पात्र व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच पारू या मालिकेचा एक नवीन प्रोमो वाहिनीने शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पारू ही आता अनुष्काचे अंत करताना दिसणार आहे. म्हणजेच अनुष्का या पात्राचे आता यात निधन होणार आहे. ही भूमिका अभिनेत्री श्वेता खरात हिने अगदी उत्तमरित्या वटवली आहे. तर पारू ही मालिका तुम्हाला आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.